श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात ब्रह्मा विष्णू महेश यांना त्रिदेव म्हटले जाते पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला दोन हजार पंचवीस मध्ये गुरुवारी म्हणजेच चार डिसेंबरला आहे श्री दत्त जयंती त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते या दिवशी ब्रह्मा विष्णू महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बाल स्वरूपाची पूजाही केली जाते भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते दत्तात्रेयांच्या चोवीस गुरुंमध्ये मध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता असे मानले जाते की या दिवशी जो भक्त खऱ्या मनाने व्रत करेल त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होणारच आहेत पण आपल्या दत्त गुरुंची भरभरून कृपाही होणार आहे या वर्ष मार्गशीर्ष पौर्णिमेचा मुहूर्त चार डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटाने सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे पाच डिसेंबरला पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटाने समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही चार डिसेंबरला साजरी केली जाईल मार्गशीर्ष पौर्णिमा ही चंद्राच्या पूर्णतेचे प्रतीक आहे या दिवशी चंद्राच्या किरणांमध्ये विशेष ऊर्जा असते जी शरीर आणि मनाला शांती देते पौराणिक कथेनुसार या दिवशी पवित्र नदी आणि तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान केल्याने पुण्य मिळते यालाच आनंद पौर्णिमा असेही म्हटले जाते श्रीमद भगवत गीतेनुसार मार्गशीर्ष महिन्यात केलेल्या उपासनेचे आणि दानाचे फळ अनेक पटीने वाढते या दिवशी दान तप आणि उपासना करणाऱ्यांना संपूर्ण वर्षातील सर्व पुण्यकर्माचे फळ मिळते असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात जीवनात सुख समृद्धी येते पौर्णिमेला दान केल्याने अनेक जन्माची पापे नष्ट होतात पौराणिक श्रद्धेनुसार या दिवशी दिले जाणारे दान शाश्वत फळ देते पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा वाढते या दिवशी चंद्रदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे या दिवशी चंद्रदेव आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा केल्याने दुःख आणि दारिद्र्य दूर होते धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायांनी सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल पण घरात आणा या झाडाचं फक्त एक मूळ हे मूळ आपल्या घरी आणल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे पण आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल आपल्या घरामध्ये धुवून येण्याचे अर्घ अनेक मार्ग हे मोकळे होतील ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये झालेलं जे कर्ज आहे ते पासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदत मिळणार आहे लक्ष्मी प्राप्ती करता कर्जमुक्ती करता इच्छा पूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला प्रेस करा दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि अत्रे या दोन शब्दांपासून बनला आहे दत्ताचा अर्थ आपण ब्रह्म आहोत आपण मुक्त आहोत आपण आत्माच आहोत अशी ज्याला अनुभूती आहे तो आणि अत्रे म्हणजे अत्रि ऋषींचा मुलगा दत्त हे अत्रि ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूंचा अवतार असे बोध होता दत्त जयंतीला सात दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील म्हटले जाते दत्त जयंतीला धार्मिक मान्यतानुसार दत्तात्रयसह हो। लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते आणि यंदा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा दत्त जयंतीच्या दिवशी आहे म्हणून या दिवसात महत्व जे आहे ते अनन्यसाधारण वाढलं आहे दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तार उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री विष्णू माता लक्ष्मी तसेच दत्तगुरूंचं नामस्मरण करायचंय अकरा वेळा ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचे आपले दोन्ही हात जे आहेत ते आपल्या चेहऱ्यावर लावायचे तरी आपल्याला दिवसाला सुरुवातही करायची आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते आता तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तिला आपल्याला तामनामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक हाक करायचा आहे अकरा पळी पाणी अर्पण करायचे प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हाक करायचे त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पाटावर स्थापित करायचे त्यांना पांढऱ्या चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे त्यांना पिवळी फुलं पिवळी फळं तसेच पिवळी मिठाई अर्पण करायची आहे आता जर तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही श्री विष्णूंच्या मूर्तीला म्हणजे बा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतात त्यांना तुम्ही पाटावर स्थापित करू शकता कारण भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकत्रित एक स्वरूप आहे जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी व्रत करा तसेच भगवान दत्तात्रेयांना आपल्याला तुळशीची पानं तसेच पंचामृत अर्पण करून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला आरतीही करून घ्यायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत सुखांची आपल्याला शमयाचनाही करून घ्यायची आहे साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्ताने साधना केली औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात कारण प्रभू विष्णूने औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्य प्राप्ती होईल औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते औदुंबरा खाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तीनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती औदुंबरा खाली एक ब्राह्मणाला जर जेऊ घातले तर अनेक ब्राह्मणांना जेऊ घातल्याचे फळ मिळते औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणाने त्याची फळे मिळतात औदुंबर वृक्षातळ निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केले असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्याने खूप पुण्य पदरी पडते या झाडाची एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे के रोग देखील जातात औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने पुण्य फळ मिळते औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते औदुंबराची सेवा केल्याने धन धान्य संपत्ती आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतात आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गायचं कच्चं दूध टाकायचं तसेच थोडी हळद टाकायची आणि एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा सुद्धा तयार करून घ्यायचा आहे आता दहा दिवा तुम्ही कणकेपासून तयार करू शकतात किंवा अगदी मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे दोन वातीची एक वात करून आपल्याला या दिव्यामध्ये वाती टाकायची तसेच आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे असा हा दिवा आणि जल घेऊन जायचं आहे आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे पण तो दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे तसेच आपण जे जल घेऊन गेले ते आपल्याला औदुंबर वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे जल अर्पण करताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करायचा आहे तसेच औदुंबर वृक्षाखाली बऱ्याच प्रमाणामध्ये मुंगे असतात म्हणून आवर्जून आपल्याला साखरसुद्धा तिथे अर्पण करून घ्यायची आहे जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या महाराजात प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जो भाग करायचा आहे अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला स्पर्श करायचं आणि आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची त्या नंतर आपल्याला जे आहे औदुंबर वृक्षाचं एक मूळ तोडायचं आहे पण तोडताना आपल्याला चाकू सुरी काही वापरायची नाही आहे फक्त हाताने हे मूळ जे आहे ते तोडून घ्यायचं आहे त्याचबरोबर औदुंबराखाली जी माती असते तीसुद्धा आपल्याला थोडीशी घेऊन आपल्या घरी यायचं आहे जेव्हा हे मूळ आपण तोडणार आहे तेव्हा आवर्जून आपण कोणत्या इच्छापूर्ती करता हे मूळ तोडत आहेत ते तिथे आवर्जून बोलायचं आहे कारण औदुंबर वृक्षामध्ये श्री गुरुदेव दत्तांचा निवास असतो आता हे जे मूळ आपल्या घरी घेऊन आले त्या मुळाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं धुवतानासुद्धा निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जाक करायचा आहे आता एक पिवळ्या रंगाचा कपडा जो आहे तो आपल्याला देवघरामध्ये दे ठेवायचा आहे देवघरामध्ये दे ठेवल्यानंतर त्यावर जे आपण मूळ घेऊन आलेले त्या मुळाला ठेवायचं आहे आता या मुळालासुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे तसेच तुम्ही औदुंबर झाडाखालची जी माती घेऊन आलेले तीसुद्धा आपल्याला त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आता या मातीलासुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे ही माती आणि हे मूळ आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं आता हा उपाय तुम्ही दत्त जयंती येण्यापासून सुरू करू शकतात की अगदी दत्त जयंतीच्या दिवशीसुद्धा करू शकतात जेव्हा आपण या मातीची तसेच या मुळाची पूजा करणार आहे तेव्हा निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं जप करायचं तसेच आपल्या मनातली इच्छा सुद्धा बोलायची आहे असं हे मूळ आपल्या घरी आणून देवघरामध्ये स्थापित केल्याने की के अगदी तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये सुद्धा ठेवू शकतात असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धवून येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये झालेलं जे कर्ज आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते आता तुम्ही दररोज या मुळीची पूजाही करायची पूजा करायची तसेच आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आणि ज्या दिवशी तुमच्या मनातली इच्छा पूर्ण झाली त्या दिवशी ही मुळी जी आहे ती आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे तसेच जी आपण माती घेऊन आलेली आहेत ती दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या अपले घरामध्येच एखाद्या कुंडीमध्ये टाकायची आहे अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो दत्त जयंतीच्या दिवशी करायचा अतिशय चमत्कारिक असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तो पूर्ण होणार आहे पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायची श्री स्वामी समर्थ